नमस्कार मंडळी, मी वर्षा. आज आपण पाटवडी रस्सा बनवणार आहोत. तर अगदी कमीत कमी वेळात पाटवडी रस्सा कसा बनवायचा तर ते बघूया पुढील प्रमाणे. तर इथे 1 वाटी बेसन घेतलं आहे. 1 वाटीसाठी एकच वाटी पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून छान याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सर्व पाणी एकखटी घालायचं नाही आहे, त्याच्या गुठळ्या राहू शकता, म्हणून थोडं थोडं करून पाणी घालून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने छान बॅटर तयार झालेले. हे बघा, चमच्याच्या साहाय्याने दाखवते, अजिबात गुठळी राहिली नाही. आता पाटवडीसाठी वाटण तयार करून घेऊया. 2 मिरच्या घातल्या, 7-8 लसूण पाकळ्या घातल्या आणि कोथिंबीर घालून याचं वाटण तयार करून घेऊ. कढई गरम करत ठेवली, त्यात 1 चमचा तेल घातलं, पाव चमचा जिरे घातले, पाव चमचा हिंग घातला आणि आपण तयार केलेलं वाटण घातलं. वाटण छान परतून घ्यायचं आहे. यात अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद मिक्स करून घेऊया आणि आपण बनवलेलं बॅटर यामध्ये घालून घेऊया. बॅटर मिक्स करून घेऊ आणि यात अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला हळूहळू घट्टपणा येत जातो, म्हणून हात थांबवायचा नाही आहे, हात सारखा चालू ठेवायचा आहे. एकच डायरेक्शनमध्ये छान फिरवून घ्यायचं. याचं छान पिठलं तयार होतं. हे बघा, अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. याचं छान पिठलं तयार झालं आहे. आता याला आपण 10 मिनिटांसाठी कमी गॅसवर वाफ देऊन घेऊया. हे बघा, वाफ दिली आहे. आता हे गॅस बंद करू, बाजूला काढून घेऊ. एका ताटाला तेल लावून घेऊ आणि त्यामध्ये छान ताट तापटून घेऊ. वाफ दिलं ना की काय होतं की तोंडाला पीठ चिटकत नाही. असं छान वाफ काढून घ्यायची आणि ताट अशा पद्धतीने तापटून घ्यायचं. गरम लागत असेल तर चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे ताट तापटून घेऊ शकता. तर हे बघा, इथं छान ताट थापटून घेतलं आहे मी. आता याच्यावर तीळ घालूया. तीळ एकदम ऑप्शनल आहे, नसली तरीही चालेल. आणि कोथिंबीर घालून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करून घेऊया. आता हे बाजूला ठेवू आणि रशीसाठी वाटण तयार करूया. तर इथे मी 10-12 तुकडे वापरले आहे खोबऱ्याचे. हे खोबरं छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
खोबरं इथं छान भाजलं आहे खरपूस. आता हे बाजूला काढून घेऊ. यामध्ये एक पातळ उभा कापलेला कांदा, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचं तुकडं, तेल घालून छान खरपूस भाजून घेऊया आणि थोडे कोथिंबिरीचे देठही घालून घेऊया. आता हे छान भाजून घेतलं आहे, बाजूला काढलं आणि त्यात एक टॅमॅटो घातला आहे. टॅमॅटो एक बारीक कापून वापरला, त्यात थोडं मीठ घातलं, छान मऊसर झाला, तोही बाजूला काढून घेऊया. मिक्सरला दळताना त्यात 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, त्याची छान प्युरी तयार करून घ्यायची. गॅसवर कढई गरम करत ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. पाव चमचा मोहरी घातली, पाव चमचा जिरे घातले. आपण बनवलेली प्युरी घालून घेऊया, रशीसाठी बनवली. आता यात अर्धा चमचा लाल तिखट घालूया, छान मिक्स करून घेऊया आणि 1 चमचा घरगुती गरम मसाला घातला, 1 चमचा मीठ घातलं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, बाजूनी छान तेल सुटलं. आता यामध्ये पाणी घालूया. पाणी 2 ग्लास वापरला आहे, तुम्ही कधी कमी किंवा अधिक पाणी वापरू शकता. मी इथे 2 ग्लास वापरला आहे. छान मिक्स करून घेऊया आणि आवडीप्रमाणे थोडी कोथिंबीर घालूया. आता आपण बनवलेलं ताट गार पडलं आहे, त्याचे काप काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही काप काढून घेऊ शकता. अगदी सहजपणे काप निघता, अजिबात तोंडाला चिटत नाही किंवा काय नाही. एकदम छान पाटवडी तयार होते अशा पद्धतीने केल्यास, अगदी सहजपणे बाजूला होते. हे बघा, छानपणे निघाली आहे पाटवडी. तुम्हाला हवी त्या आकारात अशा पद्धतीने कापून घेऊ शकता. आता आपली रशीलाही उकळी आली आहे. हे बघा, इथं पाटवडीचा छानपैकी रस्सा तयार आहे. आता गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी पितृपक्षासाठी हा म्हणजे घराघरात बनवला जाणारा पदार्थ आहे. आणि एक असेही तुम्ही बनवून खाऊ शकता. भाजीला घरात काही नसेल किंवा काय असंही बनवून खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.